स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक स्वामी यांना मी वंदन करून आपणाला एक दोन शब्द मी सांगतोय. समोरचे उपस्थित असलेल्या सर्व समुदायास मी जय जिनेंद्र करतो. मी दोनच शब्दात माझं विवेचन संपवणार आहे, कारण प्राचार्य DA पाटलांनी खूप काही आपल्याला सांगितलेलं आहे, सविस्तर वृत्तांत दिलेला आहे प्रथम सत्रापासून ते शेवटच्या सत्रापर्यंत, आणि आता काय सांगण्यासारखं असं राहिलेलं नाही आहे. आणि आपल्या ह्या फलटण धर्मनगरीमध्ये खूपच सुंदर असं हे 27वं मराठी जैन साहित्य संमेलनाचं 27वं पुष्प खूप सुंदररित्या पार पडलेलं आहे. आणि ह्या पुष्पाचा किंवा ह्या संमेलनाचा जो उद्देश होता तो निश्चितपणे फलटणकरांना त्यांचे धार्मिक संस्कार वाढवण्यासाठी, रुजवण्यासाठी आणि धार्मिकतेचं प्रसारण करण्यासाठी उपयोगी पडते. ह्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी मला माझ्या सर्व मित्रपरिवाराने आणि माझे जे सहकारी होते, आलोकभाई असतील, दीपकभाई असतील, राजू शेठ असतील, प्रकाशभाई असतील, मंगेशभाई यांनी जास्त सहकार्य केलेलं आहे. आमचं जे चंद्रभाऊ मंदिर आहे त्यांनी आम्हाला ही जागा उपस्थित करून दिली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे. हे सर्व नवलबाई कार्यालय, मंदिराचं हॉल, त्यांचा मी धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे सकाळी थोडंसं आमच्याकडनं वेळ झाला हे सगळ्यांना प्रसारित करण्यास. बारामतीच्या काय संगीता भाभी, संगीता बाबांनी सांगितलं की कम्युनिकेशन आणि कोऑर्डिनेशन तुमचं कमी पडलं आहे, मान्य आहे आम्हाला, आमची चूक आम्हाला मान्य आहे, त्यांचे संस्कार आम्हाला उपयोगी पडतील. याच्या पुढे आमच्याकडनं ह्या चुका होणार नाही आहेत, परंतु आम्हाला कालावधी खूपच कमी मिळाला, 10 ते 12 दिवसाचा कालावधी मिळाला. यामध्ये इथल्या फलटण नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या, मी त्यात सक्रिय होतो, त्यामुळे मलाही थोडासा वेळ देता आला नाही. परंतु यापुढे मी निश्चितच धर्मकार्यामध्ये जास्तीत जास्त वेळ देईल आणि फलटणकरांना सुद्धा उद्युक्त करेल की ज्यांनी धर्मकार्यात यावं. दुसरी अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की गेल्या 10 दिवसामध्ये मी साधारण माझ्या सर्व सहकाऱ्यांना दररोज 10, 15, 20 फोन करत होतो. फारच कमी प्रतिसाद मिळाला. युवक वर्गाने या धर्मकार्याकडं आलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्या भट्टारक स्वामींनी त्यांना एखादा चांगला शुभ संदेश द्यावा अशी मी त्यांना विनंती करू की जेणेकरून फलटणमधील जी धार्मिक नगरी आहे फलटण, तिचं महत्त्व असंच वाढवावं आणि आमची धार्मिक भावना अजून वाढाव्यात. जय जिनेंद्र.